आपल्या देशातील महिला आता अबला राहिली नसून तिला सबला करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. कारण महिला ही सहनशील असते. त्या सहनशीलतेचा समाजाने अंत पाहू नये, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी केले. पद्मशाली शिक्षण संस्था व आई प्रतिष्ठान सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसयाबाई बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे कृतज्ञता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव दशरथ गोप होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्त्रियांनी स्वावलंबी जीवन जगता यावे यासाठी मोफत शिक्षण योजना अंमलात आणली असल्याचे सांगितले.
फक्त तुम्ही असं म्हणता की समाजाने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये आणि तो अंत पाहू नये असं आमच्या मुख्यमंत्र्यांना माननीय एकनाथजी शिंदेना वाटल्यामुळेच त्यांनी मुलींना सर्व प्रकारचं 642 कोर्सेस असे आहेत की ज्यात साधारणतः मुलं मुली शिक्षणाला जातात, त्यांची 50% फी माफ होती. ती कालपासून, म्हणजे घोषणा मी जरी केली असली 3-4 महिन्यापूर्वी तरी सरकार चालतं नियमाप्रमाणे, त्याप्रमाणे अधिवेशनामध्ये बजेटमध्ये घोषणा झाली, काल कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. शनिवार सुट्टी आहे, सोमवारी याचा GR निघेल. तो GR निघाला की कुठल्याही शिक्षण संस्थेला मुलींकडून ॲडमिशनच्या वेळेला फी घेता येणार नाही. त्यांनी सप्टेंबर ऑक्टोबरला क्लेम करायचा की आमच्या शाळेमध्ये, आमच्या कॉलेजमध्ये इतक्या, आमच्या ITIमध्ये इतक्या मुलींची फी आम्ही घेतली नाही. तो चेक त्यांना नॉर्मली मार्चमध्ये मिळतो. त्याची आता तरतूद अशी केली की तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्याला बिल रेस करणं म्हणतात तसं बिल रेस केलं की तुम्हाला मिळेल. 3-4 महिन्याचा कालावधी जो जाईल की ज्याच्यामध्ये तुम्हाला जूनमध्ये फी मिळाली असती त्याच्याऐवजी तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मिळेल. ह्या कालावधीमध्ये तुम्हाला जर बँकेचं कर्ज काढायचं असेल तर त्या कर्जावर पडणारं जो व्याज आहे, म्हणजे मुळात संस्था मोठी असते त्यामुळे कर्ज आपोआप मिळतं. तुमचा मुद्दा आहे की याचं व्याज कोण भरणार, तर त्यावरही सरकार जरा सहानुभूतीपणे विचार करतात, पण हे व्याज फार नसतं. पण तुम्ही म्हणाले काही नाही हरकत नाही, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आलं ना मग अडचण नाही, तर मग विदाऊट कर्ज तुम्ही संस्था चालवा. SNDTमध्ये काल हा मुद्दा आला, कारण त्यांच्या सगळ्या मुलीच असतात ना, 62,000 मुली SNDTमध्ये शिकतात. ते म्हणाले की बा जून जुलैमध्ये यांची निम्मी फी आम्ही घेतली नाही तर आम्ही चालवायचं कसं? तर त्यांना आपण असं सुचवलं आहे की तुम्ही एक तर तुमच्या विद्यापीठाच्या FD असतात त्याच्यावर लोन काढा आणि 4 महिन्यांनी आम्ही दिले की ते लोन ऑफ करा. ते म्हणाले मग ते 4-5 महिन्याचं व्याज कोणी भरायचं? सरकार आता त्यावरही विचार करेल. आणि त्यामुळे महिलांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नये.
म्हणून एक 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 गोष्ट करतो. त्याच्यामध्ये दरमहा आता 3 कोटी महिलांच्या अकाउंटला घर चालवायला 1500 रुपये सरकार टाकणार आहे.
यावेळी समारोप करताना दशरथ गोप काय म्हणाले पाहूया.
या संस्थेला स्थापना होऊन 112 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या संस्थेत आज 12,000 विद्यार्थी KG to PG पर्यंत शिक्षण घेत आहे. कारण या संस्थेत सोलापुरात एकच संस्था आहे की मुलींसाठी स्वतंत्र सोय केलेली आहे. मुलींचे शिक्षण KG to PG पर्यंत होण्यासाठी पूर्वजांनी स्थापन केलेले या संस्थेला आम्ही पुनर्जीवन चांगल्या प्रकारे करू व पुढे चालवत आहोत. पण अलीकडच्या काळात शैक्षणिक धोरण बदलत असल्यामुळे सिनियर कॉलेजमध्ये जे प्राध्यापक वर्गांची नेमणूक झालेली आहे, आपल्या नियमानुसार होत असतं, पण CHB तत्वावर नेमणूक असल्यामुळे काही प्राध्यापक CHBची जवळजवळ 16 प्राध्यापकमध्ये आपल्याला 6 प्राध्यापक कायम प्राध्यापक नाही. त्यामुळे वर्गावर नियंत्रण, कंट्रोल आणि मुलींची शिक्षणात अभाव पडत आहे. CHBचे शिक्षक 2 तास घेतील, आपण घरी जातील. त्यामुळे कायम प्राध्यापक दिल्यास आम्ही या महिला महाविद्यालयाला अजून पुढे पुढे नेऊ व अनेक बाबीत आम्ही त्याबाबत अग्रेसर राहू.
याप्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी प्राची भोसले हिने नवीन शैक्षणिक धोरण हे विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त आहे. या माध्यमातून विद्यार्थिनींच्या सृजनशीलतेला व कल्पकतेला वाव मिळाला आहे, असे मत व्यक्त केले.
या संस्थेला स्थापना होऊन 112 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या संस्थेत आज 12,000 विद्यार्थी KG to PG पर्यंत शिक्षण घेत आहे. कारण या संस्थेत सोलापुरात एकच संस्था आहे की मुलींसाठी स्वतंत्र सोय केलेली आहे. मुलींचे शिक्षण KG to PG पर्यंत होण्यासाठी पूर्वजांनी स्थापन केलेले या संस्थेला आम्ही पुनर्जीवन चांगल्या प्रकारे करू व पुढे चालवत आहोत. पण अलीकडच्या काळात शैक्षणिक धोरण बदलत असल्यामुळे सिनियर कॉलेजमध्ये जे प्राध्यापक वर्गांची नेमणूक झालेली आहे, आपल्या नियमानुसार होत असतं, पण CHB तत्वावर नेमणूक असल्यामुळे काही प्राध्यापक CHBची जवळजवळ 16 प्राध्यापकमध्ये आपल्याला 6 प्राध्यापक कायम प्राध्यापक नाही. त्यामुळे वर्गावर नियंत्रण, कंट्रोल आणि मुलींची शिक्षणात अभाव पडत आहे. CHBचे शिक्षक 2 तास घेतील, आपण घरी जातील. त्यामुळे कायम प्राध्यापक दिल्यास आम्ही या महिला महाविद्यालयाला अजून पुढे पुढे नेऊ व अनेक बाबीत आम्ही त्याबाबत अग्रेसर राहू.
याप्रसंगी संस्थेचे सहसचिवा संगीताताई इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, पांडुरंग दिड्डी, व्यंकटेश आकेन, मल्लिकार्जुन सरगम, विजयकुमार गुल्लापल्ली, हरीश कोंडा, गणेश गुज्जा, प्रभाकर आरकाल, नागनाथ श्रीरामदास, रमेश बोद्दुल, नरसय्या इप्पाकायल, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, सृष्टी डांगरे, योगेश डांगरे, सचिन हिरेमठ आदी उपस्थित होते.